दादांना भेटल्यानंतर माझ्याबरोबर आमचे पक्षाचे पदाधिकारी माझ्याबरोबर होते आणि दादांशी आम्ही चर्चा झाली.
बरं. हा हा
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये
हा
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये
हा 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 ए अरे बोलू दे त्यांना. ए अमोल सोड. बोला हा बोला बोला किती
हा बोला ना तुम्ही किती जागांचा प्रस्ताव दिला तेवढं सांगा ना मामा.
बोला बोला. थांबा.
याच्यामध्ये कुठल्या जागेचा प्रस्ताव आता दिलेला नाहीये. आता आम्ही त्यांच्याशी भेटलोय, बोललोय आणि परत आमची चर्चा रात्री होणार आहे. अजून आमची कुठली चर्चा झालेली नाहीये, पण आम्ही भेटायला आलेलो आहे. आणि आता पुणे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आपण राज्यामध्ये एकत्र आहोत, त्यामुळे आम्हाला तुम्ही आम्ही काय बसू शकतो का एवढंच फक्त आम्ही आमचं त्यांच्याशी बोललो.
भाजप भाजप सोबतच भाजप सोबतच भाजप सोबतच फिसकटलं का तुमचं?
भाजप सोबत युती आहे की नाही मग आता? आता भाजप सोबत युती आहे की नाही? भाजप सोबत युती आहे की नाही आता?
याच्यामध्ये
भाजप सोबतच फिसकटलंय का त्याचं उत्तर द्या.
त्यांना बोलू दे ना, त्यांना बोलू दे ना.
बोलू दे ना, बोलू दे.
बोला बोला तुम्ही बोला तुम्ही बोला.
प्रश्न असा आहे, भाजप हो भाजप सोबतच फिसकटलंय का?
याच्या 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 याच्यामध्ये सदिच्छा भेट होती, निवडणूक आहे असली तरी याच्या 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 एक
अशी सदिच्छा भेट नसते मामा. अशा वेळी काहीतरी राजकीय उत्तर नका, राजकीय उत्तर
मामा, उद्या शेवटचा दिवस आहे, उमेदवारी
एक
देऊ नका.
अर्ज भरायचा शेवटचा दिवस आहे, तुम्ही सदिच्छा भेट म्हणून सांगताय.
तुम्ही काय प्रेशर, दबाव तंत्र आहे का?
तुमची खेळी आहे का?
तुमची तुम्ही
भाजपवर दबाव टाकताय का तुम्ही या भेटी घेऊन?
नाही नाही कोणावर एक
चहा प्यायला तुम्ही आले का इथे? नेमकं काय झालेलं आहे?
अरे
त्यांना बोलू द्या ना
बरं ऐका,
अरे
मामा, बोला.
आम्हाला सांगा ना, भाजप सोबत भाजप सोबतच फिसकटलंय का त्यांच्यासोबतच युतीचं ठरलंय, त्याचं उत्तर द्या.
नाही, याच्यामध्ये अजूनही युतीची चर्चा आणि सगळ्या गोष्टी स्पष्टता अजून आलेली नाही.
बरं
पण आम्ही माझ्याबरोबर असणारे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांशी आमची चर्चा झाल्यानंतर आम्ही दादांना भेटायला आलो आणि दादांना भेटायला आल्यानंतर आम्ही काही गोष्टीची चर्चा करण्याचा प्रयत्न केला, पण दादांपुढे एवढी मीटिंग बैठक होती, दादांबरोबर बसलो, गप्पा मारल्या आणि आम्ही दादांना सांगितलं की तुम्ही आम्हाला स तुम्ही आणि आम्ही जर येत असेल तर आपल्याला पुढं काय करता येईल एवढीच.
बरं दादांनी ग्रीन सिग्नल दिला?
अजून दादांनी तसं का दादांनी काय ग्रीन सिग्नल दिला नाही, पण आम्ही एक राजकीय भेट आणि शेवटी महानगरपालिकेच्या निवडणुकीत सर्व कार्यकर्त्यांच्या चर्चा अंती एकदा आम्ही भेट घेतलेली.
बरं,
दादा, तुम्हाला
अजून
भाजपने तुम्हाला अरे पूर्ण होऊ द्या ना उत्तर.
भाजप सोबतची युती आहे का तुटली आता? भाजप सोबतची युती आहे का तुटली? युती आहे का तुटली भाजप सोबतची?
भारतीय आमची एक मिनिट एक मिनिट अरे मला तर
अहो मामा, तुम्हाला भाजप
तुम्हाला एक सांगा, भाजपने किती जागा आता दिल्या
एक
सन्मानपूर्वक जागा
आजच्या
मिनिट
सुद्धा द्यायला
तारखेला?
अजून
तयार नाही.
आजच्या
किती
अजून अजून
तारखेला भाजपने
जागा देत आहेत? त्यांनी एबी फॉर्म वाटायला सुरुवात केली, तुम्हाला तर काही
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
लोकांनी
दिलं नाही.
एक
फॉर्म भरले साठ लोकांनी भाजपच्या.
भाजपने तुम्हाला किती किती जागा किती दिल्या भाजपने तुम्हाला?
स्पष्टता युतीची स्पष्टता अजून पूर्णपणे आमच्यापर्यंत आलेली नाही. युती
मग कोणाला निरोप देते
परंतु भारतीय जनता पक्षाची लोक
थांबा
भाजप? निरोप कोणाला
फॉर्म
थांबा, बोलू द्या, बोलू
देते?
भरतायत,
नाही
द्या ना, बोलू द्या.
अनेक अनेक इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरले आहेत आणि तरी तुम्ही म्हणता की अजून आमच्या चर्चा सुरू आहेत.
नाही
भाजप तुमच्यावर दुर्लक्ष करताय का?
आता याच्या नाही नाही हा व आमची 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 स्पष्टता अजून युतीची झालेली नाही.
उद्या तीन वाजेपर्यंतची वेळ आहे फक्त. तुम्हाला किती जागेची अपेक्षा आहे आता?
दादांना भेटायला आलेलो आहे दादा काय म्हणतात त्याचा निरोप आम्हाला संध्याकाळी मिळेल.
भाजप काय म्हणताय?
बरं, तुम्हाला किती
भाजप
मामा मामा मामा, साधारण किती
जागांची अपेक्षा आहे सांगा, किती जागांची अपेक्षा आहे?
तुम्हाला किती जागा हव्यात?
जागांचा प्रस्ताव तर
हा,
आता एक मिनिट, काय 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 नाही, काहीच एक मिनिट काही चर्चा झाली नाही.
तुम्ही दिला असेल ना? काहीतरी तर जागांची चर्चा केली असेल तुम्ही का नाही केली?
दादांना भेटायला आलो आणि याच्यामध्ये आम
म्हणजे दादांनी तुम्हाला वेळ दिला नाही असं म्हणायचं का? काही चर्चा झाली नाही म्हणजे?
नाही ना, दादांबरोबर चहा पिलो, फोटो दाखवू का?
हो, दाखवा, चहा पिण्याची वेळ मामा, चहा पिण्याची वेळ आहे का?
अहो, तुम्हाला अजून उमेदवार, तुमची उमेदवारी घोषित झालेली एक तर तुम्हाला जिल्ह्यात
कार्यकर्त्यांचे
कारण तिकडे भाजप
भाजप सोबत
जीव टांगणीला लागलेत, कार्यकर्त्यांचे
तुमच्या सोबत असताना
भाजप सोबत चर्चा
जीव
जीव टांगलेला लागले
बैठका झाल्या.
टांगणीला लागले निवडणूक.
आणि तुम्ही दादांसोबत चहा प्यायला आले होते का?
एक मिनिट, याच्यामध्ये
तुम्ही असं कसं
मामा
कार्य दादा
तुम्ही असं कसं
ए, अरे दादा निघाले.
दादा दादा
बोला बोला बोला
मामा
कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही दादांकडे आलो होतो आणि कार्यकर्त्यांना घेऊन आल्यानंतर दादांबरोबर आमची चर्चा जी काय आहे ती बोलण्याचा प्रयत्न केला.
दादा बोलत नसतंय, बोला. हा बोला बोला. मला एक सांगा, तुम्ही बोला. तसं नाही, पक्षश्रेष्ठींनी काय सांगितलंय? अजित सोबत अजित पवारांसोबत जाऊन युती करायचं सांगितलंय पक्षश्रेष्ठींनी?
पक्ष पक्षाच्या तशा काही सूचना मला नाही आहेत, ऑफिशियल माझा सूचना नव्हत्या, पण काही कार्यकर्त्यांसह आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि याच्यामध्ये पक्षाने काय मला सूचना दिल्या नाहीत, पण आम्ही कार्यकर्त्यांना घेऊन दादा
ती ऑफिशियल भेट नव्हते.
किती जागा घेऊन आला होता तुम्ही?
नाही, अजून प्रस्ताव बिस्ताव काय आलेला नाही,
प्रस्ताव प्रस्ताव अहो, भाजप सोबत काहीच ठरत नाहीये का तुमचं? मग भाजप सोबत काहीच ठरत नाहीये का?
प्रस्ताव असा काय आलेला नाहीये.
तुम्ही प्रेशर टॅक्टिक साठी करताय अशा
दबाव तंत्र चालू आहे
नाही,
पद्धतीचं दबाव
का?
प्रेशर प्रेशर नाही.
तंत्र आहे, मग तुम्ही भूमिका स्पष्ट का नाही करत?
दादा आमची
तुम्हाला भाजपसोबत जायचंय नाही जायचंय?
दादा दा दा हा
एक ऐका, एक मामा मामा एक तर भाजप सोबत इतक्या बैठका झाल्या, एकाही बैठकीला तुम्हाला बोलवलं गेलं नाही, तुम्ही तिथं गेला नाहीत आणि आता असं काय घडलं की तुम्ही थेट अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत बोलणं करायला आला?
नाही, दादांच्या काय पहिल्यांदा येतोय का? दादांकडे नेहमी येतो मी.
पण भाजप सोबत एकाही बैठकीला तुम्ही नव्हता.
दादांच्या बैठकीला दादांचा माझा परिवाराचा संबंध आहे. कधी तुम्ही ऐकलं असेल, दादांना भेटायला मी कधी बी येतो.
मामा एक मामा मामा एक मामा एक गोष्ट एक गोष्ट ऐका ना मामा.
मामा, किती एबी फॉर्म दिले सेनेनी? मामा, एबी एबी फॉर्म किती वाटले सेनेनी? सेनेनी किती किती उमेदवारांना आतापर्यंत सेनेनी तयारी करायला सांगितलं, एबी फॉर्म दिलेत?
एबी फॉर्म दिले.
अजून आमचा एबी फॉर्म अजून कुठल्याही कार्यकर्त्याला दिला नाही, सगळ्यांना फॉर्म भरायला लावलेले आहेत. आमचा एबी फॉर्म आज त्यांना उद्या सकाळपर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांना पोहोचेल. आमचा काय त्याचा प्रस्ताव नव्हता, आम्ही फक्त दादांना भेटायला आलो आणि भेटी आणि ते आम्हाला चर्चा करायची होती, आपल्याला कसं जाता येईल का.
तुमच्या मित्र पक्षांनी प्रचार सुरू केलाय मामा.
मामा ऐका ना, मामा कुठला कुठला विजय शिवतारे काल मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेले असताना त्यांनी किती जागांचा प्रस्ताव दिला आणि भाजपकडनं तुम्हाला किती जागांचं उत्तर आले, त्या जागांवर तुम्ही समाधानी आहात का नाहीये?
मामा, तुमच्या मित्र पक्षांनी
कारण उद्या शेवटचा दिवस आहे, आता याच्यातलं मार्ग कोण काढणार आणि कसा काढणार?
काही तास उरले, काही तासच उरले.
आता ह्याच्यामध्ये शिवतारेंनी प्रस्ताव काय दिला हा मला माहिती नाही, पण मी आम्ही दहा बारा कार्यकर्ते आलो, म्हणजे त्याच्यामध्ये सर्वच पदाधिकारी होते आणि त्यांची त्यांना एकदा दादांपुढे आमची एक चर्चा करायची होती की दादांनी आम्हाला अजून बोललो आम्ही, दादा म्हणले मी संध्याकाळी तुमच्याशी बोलतो.
म्हणजे तुम्ही जो एक मिनिट, तुम्ही जो प्रस्ताव
तुम्ही कुठल्या मुद्द्यांवर मुद्दे मुद्दे बैठकीतले काय मुद्दे होते, कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली?
आता मुद्द्या चर्चा झाली नाही, प्रस्ताव
मामा मामा प्रस्ताव जो तुम्ही दिलेला आहे, कुठल्या तरी प्रस्ताव जागांवर दिलेला प्रस्ताव असेल ना?
पद्धतीने घेऊ दे.
मामा, बाबा सरांचा प्रश्न. एक मिनिट, एक मिनिट मामा, एक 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 मिनिट. हो मामा, तुम्ही कधीपर्यंत तोडगा निघण्याची अपेक्षा आहे आता ते तरी सांगा.
आता याच्यामध्ये बघा, दादांशी बोललोय, अजून आमची चर्चा झालेली आहे, पण त्याच्यामध्ये दादांनी दादांचं आमचं प्रस्तावाबद्दल काय बोलणं नाही आलं.
हा. बर.
पण आमचे राज्यामध्ये आम्ही एकत्र काम करतो आणि महानगरपालिकेत एकत्र का करू नये म्हणून त्यासाठी आम्ही बोलायला आलो. पण दादांनी त्याबद्दल आम्ही बोललो त्यांच्याशी, पण आम्हाला ते व्यवस्थित रात्री फोन करू.
तुमच्या शिवसेनेचा निर्णय होणार कधी? निर्णय होणार कधी?
ग्रीन सिग्नल अजित अजित पवारांनी ग्रीन सिग्नल दिला नाही असं तुम्ही म्हणाले, याचा अर्थ चर्चा सकारात्मक झाली नाही असा होतो.
शिवसैनिक संभ्रमात आहेत मामा.
नाही नाही चर्चा नाही, अजून आम्ही फक्त भेटायला आलोय, अजून आमची चर्चाच झाली.
मामा, तुम्हाला दादांनी पक्ष द्यायची ऑफर दिली.
मी मी शिवसेनेत आहे आणि कायम धनुष्यबाणाचा राहणार.
अहो, तुमच्या मुलाला तिकीट दिलं नाही तुम्ही म्हणून नाराज आहे.
अरे मी नाराज आहे, माझी मुलं लय आहेत, तुमच्या सेतले मुलं आहेत माझी.
मामा मामा प्रणवचा प्रवेश कधी आहे राष्ट्रवादी?
नाही नाही, एक एक मिनिट, माझ्या मुलासाठी मी आलो नाही. माझा मुलगा शिंदे सेनेतून धनुष्यबाणावर निवडून शंभर टक्के येणार आहे, त्यामध्ये दुमत नाहीये.
पण दिलं कुठं?
कोण?
तेच म्हणा, प्रणव धंगेकरांचा
अरे धनुष्यबाण धनुष्यबाण आमच्या हातात आहे. धनुष्यबाण काय दुसऱ्याच्या हातात आहे का? आमच्या हातात आहे.
किती जागांवर लढवणार? किती जागा लढवणार? हो, शेवटचा प्रश्न, पुण्यात किती जागा लढवणार?
धनुष्यबाणावर
पुण्यात किती जागा लढवणार?
त्याची तुम्हाला सांगतो ना किती लढणार.
पुण्यात किती जागा लढवणार कार्यकर्त्यांना सांगा.
तुम्ही लढणारच नाही हो.